मग अशी भजन बिजन गाला मस्त मजा बिजा केली, पत्त गेलो. आता रात्रीचं वाजलं दोन अडीच अडीच वाजलं.
पावणे तीन.
तर आता आपण
पावणे तीन.
जास्त ऑर्डर असते ना ते तो मोजून घेते, बोलतो पंचवीस तर पंचवीसच
मस्तपैकी मजा करू, मजा.
नवने तीन.
देईल तो. ती एकाच दिवसात नाही ठरवलेला त्या दिवशी द्यायला लागलं.
हो.
ती पॅकिंग नाही नीट करत.
ते नको.
आवरुशी डब्बल देते तेवढं भारी भारी.
असं बोलत होते.
आणि मग बोला बोला.
नमो
आपण
हा मग
भग.
तेच ना, आपण असं करा, असं
असं मध्ये
नाही.
थोडे असतं, असं थोडं-
आ. त्या नाही, पण तिच्या ते एवढं करते ना मोठ्या डब्याची पॅकिंग.
पण या सगळं चुकीचं आहे ना. काय देख रहा था.
म्हणून डिझाईन बनवायला नाही कॉपी माझ्यामुळे फेमस करायचं नाही.
झोपू दे यार, झोप लागू दे आता. छह बजे उठना पड़ेगा.
बालू हमारा उताना झोपे आहे.
इतनी जल्दी नहीं रे, उसको मालूम पड़ जाएगा. वो अभी सोया, उसको नींद भी नहीं लगा होगा.
वीडियो स्क्रिप्टेड लगेगी.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? नक्कीच बरं असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोली मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस, पहिली माल, सफेद कलर. तर मी ब्लॅक घातला आहे, ठीक आहे. व्हाईट कलर गडबडीत आमचे म्हणजे भेटतच नाही, आहे पण नाही भेटत. पण ॲक्च्युली एवढा पसारा आहे ना घरात, तर काय करायलाच नाही भेटत. बाईनी आमचे मिस्त्रीने सगळी वाट लावली. हे बघा, सगळं काम चालू आहे. आज आहे पहिला दिवस आणि त्याच्यान पण पाऊस आहे. पाऊस आता कसा चालेल? आता सकाळी दुपारी वर तसं ठीक आहे पाऊस, पण रातचे भरला असं गरबा डायरेक्ट. जे गरबा इच्छुक जे नाचणार त्यांची तर वाट लावशील बाबा. असंच जर परत राहिलास तर बस झाला. आता परला सौरा रातच्या विषय परू नकोस, नाही तर वाट लावशील नक्की. तर आता चाललो होतो आपण मल्हार सोसायटी. चला जाऊया आता. सगळं माझी वाट बघतात.
टाइम आहे, टाइम आहे.
टाइम आहे, टाइम आहे, टाइम आहे, टाइम आहे.
लोक जेवून गेली आता येतो.
हे बघ कोणाला घेऊन आलोय.
पूजाला काय जेवायला आलास?
हो नो,
आलं आलं.
आलं आलं.
चला चला जेवायला चला. असं
पूजा में नहीं आया.
पाहुणा आलाय बघा तुमचा पाठीमागं.
कृष्णाजी.
कृष्णा.
वो किसना है.
चला
भेटो.
जेवायचा ना तुम्ही.
तुझ्यावर थांबली तुझी बायको.
हे कोण अप्पोल आहे?
सगळं
बायको बोलते आहो नाही तोपर्यंत मी जेवणार नाही.
काय बोलतोय?
बायको बोलली आहो नाही तोपर्यंत मी जेवणार नाही.
जेवणार नाही.
भिजलं हो.
पाऊस बघ किती पडतंय, बेकार पाऊस. गरबा कॅन्सल.
काय करतो?
काय नाचा विचारला जावंच असतं तर रातभर पाऊस पडत राहील.
आपल्या घरी गेलो.
ए बसून घे तू लशू.
इथंच केलो मस्तपैकी आपण.
आत्ताच डीजे लावू, आत्ताच.
आत्ताच लावायचा. चालेल
पहिले पेट पूजा.
अ बसा हो.
बसतो. चला
बसा तवा रस्सा भेटेल.
हा ना.
बसा तवा रस्सा.
तो केस बाजूला काढ.
आम्ही बसलोय.
हे गप.
चुप चुप चुप.
तिला मी सांगवलं तेरे को ऐसे लटकाती हूँ उतारो.
जॅब जॅब जॅब.
तेरी मम्मी भी नहीं है, हिची आई तू नहीं या क्या क्या इसको ले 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 ले.
मम्मी
कृष्णा
तो जेवण आहे.
मॅम, अरे बहिणी थांबा.
मी आल्यापासून इथं पायाच नाही पडला.
खाना खा रही है, खाना
देवीच्या पहिले पाया पडून घेतो. नुसता शूट करायचं काम केला देवांशू.
बालू टप्पा पडला ये. टाकीन टाका टाकीन.
मस्त म्हातारी बसा बसा.
ते भी बड़े कंटाल दे दिए.
मी तुम्हाला काय काजू कतली खाओगे?
होता आवाज.
रत्नेश्वरी माते की
जय एकविरा माते की,
जय
ताल बजाओ.
जय जय जय
दुर्गा माते की, आंबे माते की, सगळ्या माते की, सगळ्या देवांची,
जय थोडं संतांची.
कृष्णा की, कृष्ण भगवान की.
कृष्ण भगवान की. चला तर यांना जाम भूक लागलेली आणि टाइम पण तेवढा झालाय, तीन वाजला.
बेकार टाइम बघ, तीन वाजला भाई, सव्वा तीन वाजला.
तर जेवून घेऊया
पाणी आण लवकर, ग्लास आण.
मस्तपैकी व्हेज डाळ भात लोणचा आवडता
अरे पप्पा झाला
डाळ भात
ये दादा.
कृष्णा, सब्जी कैसा बना है?
लोणचा. आजी बघा मस्तपैकी मधुने बनवले.
दाखव कोण आलाय दाखव.
पप्पा त्याच्या थांब जरा सुकू दे पप्पा.
पप्पू सर जेवायला बसा.
आणि इथे पप्पू दादा याचं आगमन झालं आहे.
जेवूया आता.
इथं बाउल मध्ये थोडंसं पाणी टाका कारण की सगळं हे होतं.
साधा पाणी देणार.
आता आपल्याकडं करंजावरनं भजन मंडळी आलेले आहे. अष्ट काय भजन मंडळीचं नाव?
अष्टविनायक.
अष्टविनायक भजन मित्र मंडळ सुटकीचा पाडा करंजा इथनं आलेले आहेत. तर बघूया, भारीच असणार. तर मस्तपैकी मजा करूया, एन्जॉय करूया. हे बघा.
मोरया मोरया मी बाळताने, मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी, मोरेश्वरा नमो नमो देवी सरस्वती नमो. नमो नमो देवी भगवती नमो. नमो नमो देवी द्रोणागिरी नमो. नमो नमो देवी एकवीरा नमो.
नमो नमो देवी एकवीरा नमो.
पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम अवधूत चिंतन श्री गुरुदेव बजरंग मल्हारी मार्तंडाचा छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री संभाजी महाराज की, सनातन हिंदू धर्म की, भारत माता की, सियावर रामचंद्र भगवान की, आई भवानी मातेचा, आई रत्नेश्वरी मातेचा. जय जय रघुवीर.
बॅग बाहेर आहे.
जय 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 माता भवानी, जय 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 माता भवानी. जय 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 माता भवानी, जय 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 माता भवानी. माझी द्रोणागिरी आहे, माझी द्रोणागिरी आहे, माझी द्रोणागिरी आहे, माझी द्रोणागिरी आहे, द्रोणा घेरे आये. जय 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 माता भवानी, जय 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 माता भवानी, जय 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 माता भवानी. कार्ला निवासिनी एक विराये, कार्ला निवासिनी एक विराये, कार्ला निवासिनी एक विराई, कार्ला निवासिनी एक विराई. कल्याण निवासिनी जरी मरियाये, कल्याण निवासिनी जरी मरियाये, कल्याण निवासिनी जरी मरियाई, कल्याण निवासिनी जरी मरियाई. नाही नाही कळला वेदा नाही नाही कळला
नाही कळला वेदा नाही नाही कळला
वेदा नाही नाही कळला पंत कार्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
वेदा नाही नाही कळला वेदा नाही नाही
राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. श्री पंढरीनाथ भगवान की जय. ओ सर पे मुकुट सजे, मुख पे उजाला,
मुख पे उजाला, मुख पे उजाला.
हाथ धनुष गले में पुष्पमाला,
मैं पुष्पमाला, मैं पुष्पमाला.
अरे हम दास इनके ये सबके स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी.
शीश झुकाओ.
सवारी राम जी की लीला है न्यारी न्यारी. सवारी राम जी की लीला है. मग अशी भजन बिजन गाला, मस्त मजा बिजा केली, पत्त गेलो. आता रात्रीचं वाजलं दोन अडीच अडीच वाजलं.
पावणे तीन.
तर आता आपण मस्तपैकी मजा करू, मजा.
नवने तीन, नवने तीन.
हो.
डब्बल देते तेवढं भारी होईल.
असं बोलत होते.
मग बोला बोला.
नमो
आपण
हा, मग
भगव
तेच ना, आपण असं करा, असं
असं करते.
नाही.
थोडे असतं, असं थोडं- असं.
आ. त्या नाही, पण तिच्या ते एवढा करते ना मोठ्या डब्याची प्रॅक्टिस.
पण या सगळं चुकीचं आहे ना. असं आम्ही केलं का मग तुम्हाला मग ते लगीन बिगीन मोरला का मग तुम्ही जबाबदार राहिलं का मग कसं
त्यांना सांगायचं तुम्ही बरं एक पार्सल तेवढाच टाइम लागतो आणि चार लाव तेवढाच लागते बरं टाइम.
बरं आता लगीन बिगीन मोरला मग आम्हाला परत लगीन.
ते
ओम नमो भगवते वासुदेवाय.
पहिले ही लगा उसको, पहले ही लगा.
लगा लगा
वो अप्पू सेठ इंटरप्राइजेस है, तुमको क्या लगा सिर्फ अप्पू है?
लगा सोगे
हाँ?
ए, मसाला टाकला नाही डॉक्टर.
सो झो झोपशाव झोपशाव
तो लगा रे.
झोपणार तो थोड्या वेळा थोड्या वेळानंतर, ब्रेक नंतर.
लिंबू
आता ब्रेक नंतर, ब्रेक नंतर.
हाँ, मला
नुसार लिंबू का रस डाल.
बायला लगेच समजला, पण आता थोड्या ब्रेक नंतर परत परत चालू करू.
हा मगाशी ना
कोण झोपला नाही पाहिजे.
ओय, जिथपर्यंत जीएसटी नंबर भेटेल तिथपर्यंत प्लीज तुमचे मी पाया पडते. आपू इन सबके तरफ से मैं माफी मांगती हूँ तेरी.
एक बार जीएसटी नंबर दे ले उसको.
आपण
हाँ
कोने से आपको कोने से हाथ जोड़ती हूँ.
आठ वाजू,
हाँ, माफ करो इनको, मेरे हस्बैंड को, बेचारे वो उनका क्या है,
आठ वाजू, आठ वाजू
भोले हैं.
तिला भाऊ
नींद आ रही है ना उनको.
झोपलेला आहे.
मी त्याच्या बोचा करतो म्हणते.
थोडा अजून झोपला पाहिजे.
तो तू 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 तर तर
तू नाही रे, तू झोप, तू झोप.
तो नहीं, तेरा हो गया, ये इसका हो गया. अबे हमरा
मैं देख रहा था.
हे झोपू दे यार, झोपला कुठे आता?
नवीन डिझाईन बनवायला नाही माझ्या म्हणून फेमस का नाही.
छह बजे उठना पड़ेगा.
बालू हमारा उताना झोपे है.
इतनी जल्दी नहीं रे, उसको मालूम पड़ जाएगा. वो अभी सोया, उसको नींद भी नहीं लगा होगा.
और वीडियो स्क्रिप्टेड लगेगी. नहीं, नहीं है.
अर्ध डोलं उघडलं.